हाय हॅलो, आज आम्ही चाललोय मोबाईल घेण्यासाठी. सिया पण चालली आहे, दीदी पण आहे. आम्ही सर्व चाललोय आज मोबाईल घेण्यासाठी. कृष्णा कुठे चालली का? कुठे चालली? मोबाईल घ्यायला चालली का? शिव बाय कर, बाय बाय कर ना, बाय कर. आम्ही चाललो ना मोबाईल घ्यायला आता. शार लागते का तुझी? आम्ही कोणता मोबाईल घेतोय ते तुम्हाला पुढे कळेलच, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चाललोय आता आम्ही मोबाईल घेण्यासाठी. चला, खूप ऊन पडायला लागले आता, उन्हाळा पण सुरू झालाय. त्यानंतर आम्ही आलोय आता मीत मोबाईल शॉपमध्ये, निफाडमध्ये आहे हे शॉप.
बोलो.
आलोय आता आम्ही मोबाईल घेण्यासाठी शॉपमध्ये.
सौ रुपये का?
कुठं आली?
मागच पार्सल राहतच.
कुठं आली?
आमचे जे मोटरला येतं ना, ते सुद्धा पुण्याहूनच येतं पार्सल.
अय डुगू, डुगू
त्याला लावूनच येतं डायरेक्ट, तरी पण सनी माल नाही घेतला तरी चालेल म्हणतात डायरेक्ट.
झोप आली का?
याला जरा लोकांना चांगलं नाही
हम्म.
आणि दोन तीन काल दिले तर कुठे दिसून आले मस्त.
का?
कोणतं घ्यायचंय?
काल दोन तीन दिले ना तुमचं फिफ्टी.
कोणतं घ्यायचंय तुला?
हा, ते ते तर रेग्युलर राहतात ना स्टॉक.
कोणता मोबाईल घ्यायचा? दाखव एक. कोणता मोबाईल?
किती सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्त आहे. शॉपमध्ये आल्याच्या नंतर त्यांनी माझ्याकडे मोबाईल दिला, तो आम्ही ओपन करतोय आता.
हा, घेऊन गेला बॉक्स.
एवढं कवर दाखवतो.
कोणता मोबाईल तुम्हाला कळेलच पुढे.
आता बॅक साईड दाखवा पहिले. आता खाली करा तो आणि तो कागद काढा. आता फ्रंट आणि बॅक दोन्ही साईड दाखवा. बॅक.
आम्ही i phone sixteen pro mobile घेतला आहे. ब्लॉगिंगसाठी मोबाईल घेतलेला आहे तो हा. इथून पुढे तुम्हाला छान छान व्हिडिओ आमचे बघायला मिळतील आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा.
हा, कोणता आहे ते हे आहे की एक मिनिट जरा, मी फोन विपुल गुप्ता आहे की फोन करतो मी.
सिया काय राहत नव्हती, मग सियाला आम्ही मोबाईलचा बॉक्स दिला खेळायसाठी.
बॉक्स तो एक बॉक्स तो गेला का?
खाली पडेल.
बघा आता आम्ही कोणता मोबाईल घेतला आहे, i phone sixteen Pro Max.
ठीक आहे, चालेल.
Mobile घेऊन झाल्याच्या नंतर मला साडी घ्यायची होती, मग आम्ही साडीच्या दुकानात गेलो. तिथे साड्या पण बघत होतो आणि सिया काय राहत नव्हती, मग सियाला तिच्या अंकलनी घेतलं.
तो मोबाईल कुठे?
साड्या दाखवते अजून ते पुढे. साडी घेऊन झाल्याच्या नंतर दीदीला पण ड्रेस घ्यायचा होता, मग आम्ही त्यानंतर साडी घेऊन झाली आणि दीदीसाठी पण ड्रेस बघायला गेलो आणि दीदीने एक ड्रेस चॉईस केला, तो घेतला आणि आता आम्ही घरी.